गणेश उत्सवात गणेश पूजेच्या वेळी गणपती बाप्पाला एकवीस पत्री म्हणजे पाणी अर्पण करण्याचा विधी आहे. भारतात हा पावसाळी ऋतू असतो, त्यामुळे सर्वत्र हिरवळ असते. गणेश पत्रीमध्ये वापरल्या जाणाऱ्या बहुतेक वनस्पती आपल्या आजूबाजूला सापडणाऱ्या आहेत आणि त्यापैकी काही दुर्मिळ आहेत. पूर्वी कुटुंबातील सर्व स्त्रिया अंगणातील बागा, आजूबाजूचा परिसर, शेतजमीन, नदीकाठची झाडे इत्यादींमधून ही पाने गोळा करत असत. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये भाद्रपद महिन्यात साजरा केला जाणाऱ्या गणेश उत्सवातील प्रथम पूजेमध्ये विविध प्रकारची फुले आणि एकवीस प्रकारची पाने वापरून गणेश पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पूजेसाठी वापरली जाणारी पत्री ही आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध होणारी असून अशा प्रकारच्या पूजेला पत्री पूजा असे म्हटले जाते. या पत्रीमध्ये पिंपळ, जाई, अर्जुन, रुई, मारवा आणि कण्हेरीची पाने, देवदार, डोरली, डाळिंब आणि aghada, विष्णुकांता, शमी, durva, तुळस, धोत्रा, belptra, माका, मधुमालती, बोर आणि हदगा इत्यादी प्रकारची पत्री ही गणेश पूजनात वापरली जाते. औषधी गुणधर्मयुक्त वनस्पती आपला पारंपरिक ठेवा आहेत. त्या व्यतिरिक्त प्रमाणात तोडल्याने हळूहळू लुप्त होऊन जातील आणि आपलेच नुकसान होईल. वनस्पती स्थानिक जैवसाखळीचा महत्त्वाचा दुवा आहेत. अनेक प्रकारच्या मातीमध्ये असलेले सूक्ष्म जंतू, वनस्पतीवर अवलंबून असलेले कीटक, धान्य पिकावर वाढणाऱ्या किडी नियंत्रित करणारे मित्र कीटक, फुलपाखरे, पक्षी यांनी मिळून अन्न साखळी व जैव साखळी यांचा समतोल निसर्ग साधतो. त्यामुळेच या वनस्पती जपल्या पाहिजेत आणि यांचे संवर्धन केले पाहिजे.